पूर्व भागातील आरग जिल्हा परिषद गटातील खटाव पंचायत समितीच्या गणात काँग्रेस उमेदवारांनी जोरदार प्रचार केला प्राजक्ता प्रशांत चौगुले व विनाताई रावसाहेब पाटील या महिला उमेदवारांची प्रचारात आघाडी पाहाव्यास मिळाली आहे घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधला प्रचारादरम्यान खटाव येथील वस्ती दळवी वाडेवस्ती घोरपडे वस्ती व गावभाग परिसरात काँग्रेस उमेदवारांचा झंझावती प्रचार दौरा पार पडला जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत दुरंगी सामना पाहावयास मिळणार आहे यामध्ये इच्छुक उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने काँग्रेस उमेदवारांना विजयाचा मार्ग सुकर झाला आहे गावागावात काँग्रेसचे गट जोमाने कामाला लागले असून विजयाची माळ काँग्रेस उमेदवारांच्या गळात पडणार आहे खटाव हे गाव कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील शेवटचे गाव आहे या गावात प्रचारादरम्यान ग्रामस्थांशी संवाद करण्यात आला महिला उमेदवारांचे गावातील महिला ग्रामस्थांनी जोरदार स्वागत केले नमस्कार माझं नाव प्राजक्ता प्रशांत चौगुडे आहे आणि मी आरक्ष जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवत आहे आणि कालपासून आम्ही खटावमध्ये प्रचाराचा दौरा चालू केलेला आहे आम्ही दळवी वस्ती वनानगर वस्ती घोरपडे वस्ती बेडगे वस्ती अशा नाईक वस्ती अशा अनेक ठिकाणी फिरलो तिथं आम्ही लोकांच्या ज्या काही अडीअडचणी अडचणी आहेत त्या ऐकून घेतले त्यांचे पाण्याचे प्रश्न असतील तर तरुणांचे प्रश्न असतील त्याचप्रमाणे महिलांच्या असतील वयस्कर राज्य आजोब आहेत त्यांच्या आरोग्याचे प्रश्न असतील ते आम्ही सर्व ऐकून घेतलेल्या आहेत आणि ते सोडवण्यासाठी आम्ही नेहमी कटिबद्ध असू अशी मी त्यांना ध्वनी दिलेली आहे येथील लोकांचा काँग्रेस पक्षाला भरपूर प्रतिसाद आहे आम्ही गेलो की आम्हाला बघितलं की ते बाहेर आले की म्हणतात आम्ही काँग्रेसचीच माणसं आहोत जुन्या माणसांचं काँग्रेस पक्षावर फार प्रेम आहे आणि येथील लोक आम्हाला भरघोस मतांनी निवडून देतील अशी मी खात्री व्यक्त करते धन्यवाद